हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. बरं का मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की स्क्रिप्टिंग करून आपली मनोवांछित इच्छा स्वर विज्ञानाने पूर्ण कसे करावे याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, आपल्या ज्या मनातील इच्छा असतात, तर आपण जेव्हा डेली Declaration करत असतो किंवा मंथली Declaration करत असतो किंवा स्क्रिप्टिंग करत असतो, तर त्यामध्ये जे काही आपण लिहित असतो तर त्याला मनोवांछित आपल्याला कसे करता येईल की आपण जे लिहित आहोत ते पूर्ण झालं पाहिजे, ते सत्यामध्ये आलं पाहिजे. तर त्या कशा पद्धतीने करता येईल की आपली इच्छा ही मनोवांछित होईल. ओके, तर आपण आज तेच बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊया की आपल्या शरीरामध्ये 72,000 नाड्या आहेत. प्रमुख 3 नाड्या आहेत. तर प्रमुख 3 नाड्या कोणत्या? इडा नाडी, पिंगळा नाडी आणि मध्य आहे सुषुम्ना नाडी. तर लेफ्ट साईडची जी असते ती असते शक्ती, म्हणजे डावी साईडची असते शक्ती, आणि राईट साईड म्हणजे उजवी साईड असते शिव, म्हणजे चंद्र जे स्वर आहे त्यावर पार्वती माता आणि उजवी साईड जे आहे ते शिव. ओके, शिव भगवान. तर इडा नाडीला चंद्रस्वर म्हटल्या जाते आणि चंद्रस्वर हे थंड असते, शीतल असते, कारण ही इडा नाडी पार्वती माताची आहे, शक्तीची आहे, शीतल आहे, याच्याने मन शांत होत असते. ओके, आणि जेव्हा ही पिंगला नाडी ही चालत असते, म्हणजेच उजव्या साईडची जेव्हा पिंगला नाडी असते तो म्हणजेच सूर्यस्वर, शिव भगवानजीची ही नाडी आहे आणि ते सूर्यस्वर गरम असतो, गरमाहटवाला असते, उग्र स्वरूपाचा असते आणि मध्य असते आपली सुषुम्ना. ओके, आपल्याला इडा नाडी आणि पिंगला नाडी हे दिसत असतात, पण सुषुम्ना नाडी हे अतिशय सूक्ष्म असते, ती आपल्याला दिसत नसते. कारण इडा नाडी म्हणजेच डावी साईडकडली नोस्टल आणि उजव्या साईडकडली नोस्टल म्हणजेच नाकपुडी, ह्या दोन्ही आपल्याला दिसतात, पण मध्यभागी जी सुषुम्ना नाडी आहे ती आपल्याला दिसते का? तर ती दिसत नाही, कारण ती अतिसूक्ष्म आहे आणि त्या सुषुम्ना नाडीचं फक्त एकच नाव आहे, ते आहे सुषुम्ना. ओके, तर आपण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जेव्हा स्क्रिप्टिंग करत आहोत तर इच्छा पूर्ण करायसाठी कुठल्या आपल्या तत्वाचा, कुठल्या स्वराचा आपल्याला उपयोग करून ह्या स्वर विज्ञानाने आपली इच्छा ही मनोवांछित करून आपण जे लिहित आहोत ते सत्य झालं पाहिजे. कुठल्या अफर्मेशन असतील किंवा काही आपण जे लिहित आहोत, आपल्याला काही मिळवायचं आहे, आपण Declaration करत आहोत, ओके, तर ते आपल्या मनानुसार इच्छित फळ आपल्याला दिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ह्या स्वर विज्ञानाने स्क्रिप्टिंग हे मनोवांछित करून आपल्याला मिळवायचं आहे सत्यामध्ये. तर कशा पद्धतीने करतात? तर आपल्याला स्क्रिप्टिंग करत असताना ॲक्टिव्ह ठेवायचं असते चंद्रस्वर. तत्व कुठलं हे सुद्धा सांगणार आहे. सर्वात प्रथम बघूया चंद्रस्वर. चंद्रस्वर म्हणजेच काय, तर सबकॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड सोबत कनेक्टेड असते. तर चंद्रस्वर कुठे कुठे तुम्हाला कामी येईल ते सांगते. मॅनिफेस्टेशनसाठी कामी येते, कारण मॅनिफेस्टेशन ही चंद्रनाडीने होत असते आणि आपलं मन शांत पाहिजे मॅनिफेस्टेशन करताना. तर तुम्हाला चंद्रस्वरामध्ये स्क्रिप्टिंग करता येईल, पॉझिटिव्ह अफर्मेशन करता येते, व्हिज्युलायझेशन, मेडिटेशन, ग्रॅटिट्यूड जर्नलिंग आहे. ओके, तर हे जे ग्रॅटिट्यूड जर्नलिंग जे असते ते चंद्रस्वरामध्ये केलेलं जाते. याने काय असते की मन शांत असतं चंद्रस्वरामध्ये. ओके, आणि आपण जेव्हा सेल्फ लव्ह लेटर लिहायचं असेल किंवा आपण क्लासेस शिकत आहोत तर आपल्याला लेफ्ट नाडी म्हणजेच चंद्रस्वर ॲक्टिव्ह करून आणि स्क्रिप्टिंग करायची आहे. ओके, कशी करायची ते सुद्धा सांगते. आणि उजवं नाडी असते राईट, तर ती काय कोणाला कनेक्टेड असते, कॉन्शियस माइंडला. जसं की कोणाकडून आपल्याला आपली गोष्ट म्हणून घ्यायची असेल किंवा कुणाला उधारी जर दिली असेल तर उधारी मागायची असेल तर सूर्यस्वर, कारण हे काय आहे, उग्र आहे, शक्तीची जरूरत असते, एनर्जीची जरूरत असते जिमसाठी, दौडसाठी. ओके, मेडिटेशन हे कधीही सूर्यस्वरामध्ये नाही होत, कारण ते उग्र असते, तेव्हा गुस्सा येत असते आणि गुस्सा आला तर मेडिटेशन होईल का, म्हणजेच राग आला तर नाही होत. म्हणून आपल्याला चंद्रस्वरामध्ये मेडिटेशन करायचं आहे. आणि रोमॅन्टिक वगैरे असते ते चंद्रस्वरामध्ये केल्या जाते. सुषुम्ना नाडीमध्ये मित्रांनो कुठलंही कार्य करायचं नाही आहे, फक्त भगवान म्हणजेच आठवण करायचं आहे. आपण ज्या पॉझिटिव्ह ऊर्जेला मानतो म्हणजेच गॉडला, अल्लाह ताला, ईश्वर, प्रभू, शिवजी, ज्यांना कुणाला मानता त्यांना आठवण करायचं आहे, मंत्रजाप करायचा आहे, मेडिटेशन करू शकता. ओके, हे इतकंच करू शकता. घरा म्हणजेच कुठल्याही बाहेर जर काम आपल्याला इम्पॉर्टंट करायचं असेल तर घराच्या बाहेर निघायचं नाही आहे. ही सुषुम्ना नाडी भविष्यवाणी करत असते की जिथे तुम्ही जात आहात तिथलं काम होणार नाही असं सांगत असते. त्यावेळेस जायचं नाही, फक्त ह्या सुषुम्ना नाडीमध्ये आपल्याला भगवानाचं नामस्मरण करायचं आहे, नामजाप करायचा आहे, एखादी विश तुम्ही बोलू शकता किंवा मंत्रजाप, मेडिटेशन हेच करू शकता. ओके, तर आपल्याला हे तिन्ही समजलं. तर आता आपण स्क्रिप्टिंग करताना आपल्याला स्वर कोणता ॲक्टिव्ह ठेवायचा आहे ते सांगते. तर आपल्याला स्क्रिप्टिंग करत असताना चंद्रस्वर आणि पृथ्वी तत्व किंवा जलतत्व ॲक्टिव्ह असायला पाहिजे. तर पृथ्वी तत्व कसं ॲक्टिव्ह आहे हे कसं ओळखाल? चंद्रस्वर म्हणजे डावी नाकपुडी चालू आहे का, म्हणजेच आपल्या नाकातून जो हवा निघत आहे नोस्टलमधून डाव्या, तर ते जास्त प्रमाणात वायूचा प्रवाह म्हणजे वेग निघत असतो, श्वासाचा वेग निघत असतो. आणि जेव्हा तुम्ही नाकाच्या थोड्या दूरपासून 4-4 बोटांनी मोजाल तर 12 बोटांपर्यंत हा पृथ्वी तत्वाचा जो श्वास आहे तो आपल्या हाताला टच होत असेल 12 बोटांपर्यंत, 12 अंगुलपर्यंत, तर समजायचं पृथ्वी तत्व ॲक्टिव्ह आहे, चंद्रस्वर ॲक्टिव्ह आहे. त्यावेळेस तुम्ही स्क्रिप्टिंग करायची आणि आपलं मनोवांछित करायचं. ओके, कसं करायचं ते सांगणार आहे. आणि श्वास हे पृथ्वी तत्वामध्ये श्वास हे फैललेली असतात किंवा तुम्ही जलतत्वाचा सुद्धा यामध्ये उपयोग करू शकता. चंद्रस्वर, जलतत्व, पृथ्वी किंवा जलतत्व ह्या दोन्हीमधून कुठलंही एक असलं तरी चालेल. जलतत्व जागृत करण्यासाठी वम मंत्र 3 मिनिटपर्यंत म्हणा. त्यामध्ये चंद्रस्वर, जलतत्व किंवा पृथ्वी तत्व हे ॲक्टिव्ह होत असतात आणि आपल्याला मनोवांछित म्हणजेच मन म्हणजे इच्छित मनातील इच्छित फळ जे आहे ते प्राप्त करण्यासाठी मनाची इच्छा पूर्ण करणे म्हणजेच मनोवांछित. ओके, आता हे चंद्रस्वर ॲक्टिव्ह आहे, पृथ्वी तत्व किंवा जलतत्व सुद्धा ॲक्टिव्ह आहे आपलं. आणि आता आपल्याला काय, आपल्याला आपल्या इच्छा लिहायच्या आहे, स्क्रिप्टिंग करायचं आहे, Declaration करायचं आहे, मंथली करायचं आहे, वर्षाचं करायचं आहे, काय म्हणजे जे तुम्ही लिहित आहात, मंथली असो, डेली असो, वर्षाचं असो, काही असो, पण आपल्याला आपण जे लिहित आहोत ते सत्यात आलं पाहिजे यासाठी. ओके, मनोवांछित करायचं आहे. तर कसे पद्धतीने करणार? आपल्याला चंद्रस्वर ॲक्टिव्ह पाहिजे, पृथ्वी तत्व किंवा जलतत्व. तर जेव्हा तुम्ही आता चंद्रस्वर ॲक्टिव्ह झाला आहे, चंद्रस्वर सगुणमध्ये आपल्याला करायचं. सगुण म्हणजेच काय, तर श्वास जो नागपुडी चालू आहे त्या नागपुडीने श्वास घेऊन कुंभक लावायचं बेंबीवरती, नाभीवरती होल्ड करायचं आणि जो स्वर चालू आहे त्याच हाताने वही आणि पेन त्याच हाताने उचलायचं आणि डाव्याच हाताने त्या बुकावर ओम असं लिहायचं. त्यानंतर तुम्ही सगुणमध्ये उजव्या हाताने एखादी अक्षर लिहायचा पहिला, त्यानंतर तुम्हाला जितका वेळ होल्ड होते तोपर्यंत लिहून झाल्यानंतर श्वास सोडून द्यायचा आणि नंतर तुम्ही स्क्रिप्टिंग हे करू शकता. तुम्ही असं पूर्ण स्क्रिप्टिंग करतपर्यंत सगुण करत जाऊन जेव्हा तुम्ही निर्गुण करता, निर्गुण करणे म्हणजे श्वास सोडणे, तेव्हा पेनला खाली ठेवायचं आणि परत श्वास घेऊन लिहिणं चालू करू शकता. किंवा ह्या पद्धतीने करा की चंद्रस्वर, पृथ्वी तत्व आणि जलतत्व ॲक्टिव्ह आहेत आणि मनात विष चालवायची, ईश्वराच्या कृपेने मी जे लिहित आहे ते सत्यामध्ये येत आहे. हा परमेश्वर मनात चालवायची आणि डाव्याच हाताने पेन उचलायची, डाव्याच हाताने तुमची वही उचलायची आणि जे लिहिणार आहात त्या अगोदर मनात विष चालवायची, ईश्वराच्या कृपेने मी जे लिहित आहे ते सत्य होत जात आहे, होऊन जाते. ही अफर्मेशन चालवत आपण ओम काढायचा सर्वात अगोदर, त्यानंतर उजव्या हाताने जे तुम्ही स्क्रिप्टिंग करणार आहात ते तुम्ही निवांतपणे करू शकता. ओके, तर या पद्धतीने आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपण स्क्रिप्टिंगमध्ये, अफर्मेशनमध्ये लिहू शकता. ओके, ह्या पद्धतीने जर स्क्रिप्टिंग केलं तर आपल्याला 100% याचे रिझल्ट स्वर विज्ञानाने मिळतील आणि आपल्या मनोवांछित हे या पद्धतीने इच्छा केल्या आहे ते 100% पूर्ण होतात. आणि हे लिहून झाल्यानंतर चंद्रस्वर पृथ्वी तत्व आणि जलतत्वामध्ये 2 मिनटं जे काही तुम्ही लिहिले आहात, जसे की मला माझा, तुम्ही लिहित आहात की मला माझा मनपसंत जॉब मिळाला आहे किंवा मला माझा जे काही रिलेशनशिप हील करायचे असेल तर मला माझा लाईफ पार्टनर मिळाला आहे, माझं लग्न होत आहे किंवा जे काही आहे, मला माझं मनपसंत घर मी विकत घेतलं आहे, या पद्धतीचा मी मनी मॅनिफेस्ट करायचे असतील तर तुम्ही लिहू शकता की माझ्याकडे इतकी, जसं 6 लाख रुपये मॅनिफेस्ट करायचे आहेत तर तुम्ही लिहिणार मला 6 लाख रुपये, thank you so much universe, माझ्याकडे 6 लाख रुपये आहेत आणि मी त्यांनी, तुम्ही काय करणार आहात त्या 6 लाख रुपयाचं, त्यांनी मी शॉपिंग करत आहे, घरच्यांना गिफ्ट्स देत आहे, पृथ्वीला स्वर करत आहे, अनाथालयामध्ये देत आहे, माझ्याकडे ऑलरेडी आहे कारण आपण पूर्ण झालं आहे ना, असं लिहित आहोत. तर त्या पद्धतीने मनीला तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. चंद्रस्वर, पृथ्वी तत्व, जलतत्व आणि डाव्याच हाताने पेन उचलणे, डाव्याच हाताने लिहिणे आणि लिहित असताना तुम्हाला डाव्या नोस्टलने उजवा स्वर जो डिॲक्टिवेट आहे त्याला एका हाताने बंद ठेवायचं, म्हणजे राईट स्वर बंद ठेवायचा, चंद्रस्वराने दीर्घ खोलवर श्वास घ्यायचा, नाभीवरती होल्ड करायचा आणि होल्डमध्येच पेन उचला, वही उचला आणि ओम काढून डाव्या हाताने, कारण डाव्या हाताने लिहिणं तितकं होणार नाही म्हणून ओम काढायचा. ओम काढल्यानंतर तुम्ही उजव्या हातात पेन घ्यायची सगुणमध्येच आणि लिहिणं चालू करायचं. त्यानंतर तुम्ही तुमचा श्वास सोडून त्यानंतर तुमची पूर्ण स्क्रिप्टिंग करून टाकायची आणि खाली लिहायचं thank you so much universe, यामध्ये लिहिलेल्या माझ्या सर्व गोष्टी सत्यामध्ये आणून दिल्याबद्दल thank you, I love you universe. Okay, ही झाली पूर्णपणे स्क्रिप्टिंग स्वर विज्ञानाने, मनोवांछित इच्छा स्वर विज्ञानाने ह्या पूर्ण झाल्या आहेत. मनोवांछित म्हणजेच काय की आपल्या मनाची इच्छा पूर्ण करणे म्हणजेच मनोवांछित, या पद्धतीने करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything. Thank you.